पुढं आलोय तुम्हाला किल्ल्याची. तर हा किल्ल्याचं ना सहा तीर आहे. आता इथं पॉईंटला आलोय. तर आतमध्ये आपण प्रकारे करायचं आणि त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचं असतं जवळजवळ मंदिर आहे. तर मी आता पोहोचलो आहे स्पॉट्सपाठी आणि ज्याचं नाव आहे gandikota किल्ला. तर हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची एक मेंटेन साईट आहे. तर त्यांनी माहिती पण दिली आहे इतिहास त्याचा. तर हा किल्ला एकोणीसशे ब बारा म्हणजे बाराव्या शतकात बांधला गेला होता. इथे जे चालुक्य होते बदा कल्याणी कल्याणीचे जे चालुक्य होते तर त्यांच्या काळात हा बांधला गेला होता. तर त्याचं राजाचं नाव लिहिलं इथं कप्पा महाराजांनी बांधला हा. आणि त्यानंतर काकतीया, त्यानंतर मग विजयनगर एम्पायरमध्ये पण हा किल्ला वापरला वापरला जात होता. आणि त्यानंतर कुतुबशाही जे हैदराबादची होती त्यांच्या काळात पण हा वा याचा वापर होता. त्यानंतर निजाम, टिपू सुलतान आणि मग ब्रिटिशांच्या काळात हा वापरला गेलेला आहे. तर इथं पुढं म्हणलं आहे त्यांनी याच्या आतमध्ये आहे ना रंगनाथ स्वामी आणि महावराया स्वामीचे मंदिर आहेत आतमध्ये. आणि तर त्या काळातले मंदिर आणि नंतरच्या काळातले काही मस्जिद असे पण इथं बांधले गेलेले आहेत. तर करूया आतमध्ये आपण प्रवेश. आणि हा मेन दरवाजा आहे लोखंडाचा. तर हा किल्ला ज्या नदीच्या किनारी बांधला गेला आहे त्या नदीचं नाव आहे पेन्ना. पेन्ना नदी किनारी बांधला गेलेला आहे. तर भारतामध्ये व एकमेव असं grandcanyon of India म्हणलं जातं. एक अमेरिकेत एक जगप्रसिद्ध grandcanyon आहे. त्यानंतर भारतात याच ठिकाणी grandcanyon पाहायला मिळतं नदीतलं.
तर मी आता थोडं पुढं आलो आहे रिव्हर पॉईंट. तुम्हाला खाली नदी दिसत असेल, नदी आहे पेन्ना न पेन्ना नदी. तर मी ज्या पॉईंटला त्याचं नाव आहे पेन्ना रिव्हर ग्रॅ व्हॅली पॉईंट. तर याच जागेला म्हणतात Penna Gandikota Grand Canyon of India. भारतातलं एकमेव असं grandcanyon आहे. इथं खाली लोक बोटिंग पण करतात. समोर इथं बघ दिसत असेल तुम्हाला नदीत एक, तुम्हाला किती दिसेल मला माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण एक बोट पण आहे, बोटिंग पण चालू आहे. आणि इथं पुढे एक किल्ल्याची तुम्हाला हे दिसेल, तटबंदी दिसेल. खाली अशी तटबंदी पण आहे साईडला किल्ल्याची. तर हा किल्ल्याचाच एक भाग आहे आणि इथून मस्तपैकी व्ह्यू दिसतोय. मी इथं पंधरा मिनिटं झालं बसलो इथं. इथं काही स्थानिक लोक पण आहेत वरती इथं आलेले. आतमध्ये एक, एक दोन मंदिर आहेत विजयनगर का विजयनगर काळ कालखंडातील, आणि एक मस्जिद पण आहे टिप्पू सुलतानच्या काळातली आहे. तर फारच सुंदर असा नजारा आहे. मी डायरेक्ट याच पॉईंटला आलो आहे. इथं आतमध्ये अजून मंदिर एक्सप्लोअर करायचे राहिलेले आहेत. तर आपण आता एका मंदिरापाशी आलो आहे ज्याचं नाव आहे रघुनाथ मंदिर. तर या लेफ्ट साईडला इकडे gandikota grandcanyon आहे पेन्ना ग्रँड रिव्हरचं, आणि इकडे जे आहे ते मंदिर आहे. तर हे विजयनगर काळातलं मंदिर आहे. तुम्हाला विजयनगर साम्राज्य माहीत असेल तर इसवी सन पंधराशे ते सतराव्या शतकापर्यंत आत्ताचं जे कर्नाटकमधलं हम्पी आहे तिथून विजयनगर साम्राज्य स्थ राज्य करत होतं. विजयनगर साम्राज्याचा एक प्रसिद्ध राजा आहे कृष्णदेवराया, ज्याची स्थाप ज्या क क विजयनगर साम्राज्याची स्थापना केली होती बुक्का म्हणून, तर त्याचा मुलगा होता कृष्णदेवराया. तर विजयनगर काळात बांधलं गेलेलं मंदिर आहे. चला आपण आतमध्ये एकदा भेट देऊया.
मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराची इथं मूर्ती आहे, तिथं द्वारपालाची द्वारपालाची मूर्ती आहेत आतमध्ये. आणि हे असं मुख्य मंदिर आहे. फारच सुंदर आणि इतिहासकालीन मंदिर आहे, दगडाने कोरलेलं. देवादेवतांची मूर्ती आहे तिथं. इथं मी शूज काढतो आतमध्ये जायसाठी. तर हे मंदिराचं मेन गाभारा आहे. आतमध्ये काय मूर्ती आहे का बघूया. आतमध्ये कुठली मूर्ती नाही आहेत, कारण की आता हे मंदिर वापरात बंद झाले, त्यामुळं इथं मन मूर्ती सध्या कुठली ठेवलेली नाही आहे इथं देवाची. तर आता आपण बॅक साईडला जाऊया. मंदिराच्या त्या साईडला एक मंदिर पण आहे आणि एक मस्जिद पण आहे. तर एकाच ठिकाणी जवळजवळ मंदिर आणि मस्जिदचं तुम्हाला संगम इथं बघायला मिळतो. मागच्या साईडला एक मंडप आहे, मागे एकदा तुम्हाला जाऊन दाखवतो. तर हे मंदिराच्या मागच्या साईडला मंडप मंडपसारखं केलं आहे. हे अशा छोट्या छोट्या मूर्ती कोरलेल्या आहेत त्याच्यात. तर एवढंच टेम्पल मंदिर आहे असं इथलं. जाऊया आपण पुढच्या एका मंदिराकडे. तर ते मगाचं मंदिराचं नाव तर रंगनायकुला स्वामी मंदिर आहे. आणि आता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या भागात आलो आहे. तर इथं इथं ग्रॅनरी लिहिलेलं आहे. तर इथं पूर्वी धान्य साठवण्याची जागा होती, म्हणजे धान्य गोदाम म्हणता येईल तुम्हाला. आता बाहेरून तर लॉक लावलं आहे त्यांनी, पण पूर्वी या किल्ल्यावरचं खाद्य सामग्री धान्य इथं साठवलं जायचं. आणि हे किल्ल्याचा नक्षा इथं लावलेला आहे. हे किल्ल्याचा नक्षा आहे. आणि आता या डाव्या साईडला एक मस्जिद आहे. आपण मस्जिदमध्ये आतमध्ये जाऊया.
No man.
हॅलो, ते प्यायचं पाणी आहे, पाणी ब- पाणी घेतो भरून. Hi, cold cold water. Okay, I will come back just minute. पाणी घेतो जरा, मला टॉयलेटला पण जायचं आहे. आणि मस्जिद, तर हे मंदिराचा मेन प्रवेशद्वार आहे. अं, इकडे बाजूला बाजूला छोटे छोटे रूम आहेत मस्जिदमध्ये. प्रत्येक मस्जिदमध्ये, म्हणजे प्रत्येक नाही, जे जुन्या मस्जिद होते ना त्याच्या मस्जिदच्या आजूबाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला छोटे छोटे रूम असायचे इथे पूर्वी. आणि हा मेन प्रवेशद्वार आहे. इथे काही लोक कपल्स वेडिंग फोटोशूट पण आहे करायला आलेले. मस्तपैकी चार मिनारसारखी एक स्ट्रक्चर आहे इथे. तर हा मस्जिदचा मेन भाग. तर प्रत्येक मस्जिदमध्ये असे एक प्रतिकात्मक गेट असतो, जिथून ते मुस्लिम बांधव इथे दिवसातले पाच वेळ नमाज अं, अदा करतात. तर थोडा वेळ इथे थांबतो आणि जातो पुढच्या एका परत एका दुसऱ्या डेस्टिनेशनला. तर मस्जिदच्या थोडं पन पन्नास मीटरवरती इथे एक तलाव आहे किल्ल्यावरचा. काही लोक फिश मसाज, फिश आतमध्ये मासे आहेत, ते पायाचं थोडं थोडं क- कातडं खायसाठी जेव्हा हे करतात ते फूट मसाजसाठी ते लोक बसलेले आहेत. तर हे किल्ल्याचा पाण्याचा स्रोत आहे हा आतमध्ये. आणि मस्जिद समोर आहे, त्याच्यामुळे लोक इथं आधी तोंड हातपाय धुवून मस्जिदमध्ये जात असतात पूर्वी. आणि तिकडे पार्किंग एरिया आहे, तिथं काही गाड्या लागलेल्या आहेत. आणि तिकडे एक मंदिर पण आहे. तर ते एक मंदिर मला बघायचं आहे आणि नंतर मग मी बाहेर परत आपल्या अं, गाव शहरात जायचं मला.
तर इकडे किल्ल्याचं राणी महल, तालीमखाना आणि गन फाउंड्री आहे इथे किल्ल्याची, मस्जिदच्या मागच्या साईडला. तर बघूया काय विशेष आहे का तिकडे. तिकडे खास बघण्या तर इकडे खास बघण्यासारखं काय नाही आहे. एक छोटंसं मंदिर आहे आणि पुढं पण काय स्ट्रक्चर आहेत, पण सगळं ते पडझड झालेलंच आहे, काय खास काय वाटत नाही आहे. तर माघारी परत जातो मी. जाता जाता या मंदिराच्या आतमध्ये काय आहे का, गेटला बाहेरून तर लॉक आहे. तर मस्जिदच्या मागच्या साईडला इकडं गन पाव गन फाउंड्री म्हणजे दारुगोळा होता इथं आधी ठेवायचं, थोडं पुढं असेल ते, पण मी काय जात नाही तिथे. तर आपण पुढच्या मंदिरा स्पॉटला आलो. हे मंदिर आहे माधवराया मंदिर म्हणून आहे, ते तिकडनं आलो होतो आपण. हे पण विजयनगर साम्राज्याच्या काळातलं मंदिर आहे. मंदिराच्या मेन गेट पाशी मूर्ती आहेत अशा, ज्याला द्वारपाल द्वारपाल म्हणतात. मंदिराच्या मेन गेटला जे मूर्ती असतात त्याच्या. मला कॅमेऱ्यात दिसत का नाही माहीत नाही, पण मंदिराच्या काही ठराविक अंतरावरती मध्ये जागा आहे बसण्यासाठी किंवा आतमध्ये जाण्यासाठी. जे आतमध्ये लोक कसे जात असेल त्या काळात माहीत नाही, पण तिथं आतमध्ये जागा आहेत बसण्यासाठी. आणि साईडला मगाचं पहिलं जे मंदिर आपण पाहिलं त्या मंदिरासारखंच आहे हे, जो थोडासा फरक आहे आतमधल्या इंटेरियरमध्ये. आता हे मंदिर सगळे ढाचा इथे राहिलेलं आहे, आतमध्ये देवी देवतांच्या मूर्ती काय आता नाही आहेत इथे. तर बाहेरून कुलूप आहे, आतमध्ये काय नाही आहे ज्या मूर्त्या आहेत. आतमध्ये सगळे बाहेरून कुलूप लावून मोकळं बंद केलेलं आहे.
आणि मग असे दाखवलं तसं इथे एक मंडप आहे. मगाच्या मंदिरामध्ये पण मागच्या साईडला मंडप होतं. मंदिराच्या आतल्या भिंतीवरच्या खांबावर नक्षीकाम केलेलं आहे. तिथे घोडा आणि त्याच्यावर स्वार एक माणूस दाखवला आहे याच्यामध्ये. तर ठीक आहे, आता मी थांबतो इथं पाच दहा मिनटं आणि जातो पुढच्या एका परत नवीन स्पॉटला. तर मगाशी तुम्हाला जसं सांगितलं, तीन स्टोरी इथं बिल्डिंग आहे मंदिराच्या मेन गेटमध्ये. इथून वरती जायला छोटासा रस्ता आहे. इथं पूर्वी बहुतेक लाकडी शिड्या वापरत असतील. आणि त्याच्या पुढे अजून एक छोटासा रस्ता आहे वरती जायला. पूर्वी लाकडी शिड्यांचा वापर करून इथे लोक जात असतील वरच्या फ्लोअरला. इथं काही नवीन कपल आलेले आहेत, लग्न झालेले, फोटोशूटसाठी. तर इथं जेल होती त्या काळातली, तर बोर्ड पण लावलाय जेल. आणि हा आहे चार मिनार, या किल्ल्यावरचा चार मिनार. मुस्लिमांनी जिथे जिथे गेले किल्ल्यावरती त्यांनी अशा चार मिनार बांधलेले आहेत. आणि ह्या किल्ल्याची इथं जेल आहे. तिकडे राईट साईडला मगाशी आपण मंदिरात जाऊन आलो, माधवराया मंदिरचं मंदिर आहे आणि इथं ही जेल आहे, कैद्यांना ठेवण्याची जागा पूर्वी इथं. तर हा जेलच्या आतील भाग आहे, साईडला अंधार आहे आणि इथून खाली जायला पायऱ्या पण आहेत. ते पायऱ्या कुठं जात असतील काय माहिती. समोर एक जरा चढून बघतो.
तर काय मध्ये खाली ती मोकळी जागा आहे, बहुतेक काही त्यांना खाली आतमध्ये ठेवत असतील. ह्या पायऱ्यातून आतून रस्ता जातो. आणि याच्या मागच्या साईडला इथं काही बाग आहेत, इथं काही स्थानिक लोक पण राहतात. या किल्ल्याच्या आजूबाजूला छोटे काही घरं आहेत इथे, इथे निंबाची झाडं आहेत. तर ही आहे चार मिनार, बांधकामावरून फार रिसेंटली बांधलेली दिसतीये, बहुतेक सतराशे अठराशे शतकातली आहे ही इमारत. तर आता आपण बाहेर जाऊया. मेन परत मला जम्मा जम्माला मुड मुगुडू जम्माला मुगुडू गावाला परत जाऊन पुढच्या ह्याच्यात क पुढच्या डेस्टिनेशनला जायचं आहे. तर गाड्या किल्ल्याच्या आतमध्ये पार पार्किंगसाठी येतात, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. मी आलो ब ऑटोने. तर या व्हिडिओचा gandikota फोर्ट आणि पेन्ना रिव्हर ग्रँड कॅन्यनचा व्हिडिओचा इथंच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बेल आयकॉनच्या ब बटनला नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर जेवढे तुम्ही ला लाईक सबस्क्राईब कराल तेवढंच आपल्या या चॅनलला ग्रो करायला मदत होईल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.